शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण हिसी, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील एका प्रगतशील शेतकऱ्यांच्या शेतावर आलेलो आहोत. तर आज आपल्याला आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी श्री कवडे साहेब आपल्यासोबत आहेत आणि आपल्या या गावचे कृषी सहाय्यक श्री थोरे साहेब आपलं स्वागत आहे. आपल्याला शेतामध्ये प्रत्यक्ष डोळ्यांनी बघून त्यांचे अनुभव ऐकून आपल्याला त्यांनी मिरची या पिकामधून कशी आर्थिक सक्षमता साधली आहे हे आपण आज त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. शेतकरी बंधूंनो, आपला एक असा समज असतो की शेती परवडत नाही, अनेक शेतकरी शेती सोडून इतर व्यवसायाकडे वळालेले आहेत. परंतु आपल्या समाजामध्ये आपल्या आजूबाजूला असेही काही शेतकरी असतात की जे आपल्या मेहनतीतून, आपल्या बुद्धिमत्तेतून शेती एक परवडणारी शेती करतात, आदर्श घेणारी शेती करतात. तर प्रत्यक्ष आपल्याला आज बघायचं आहे. तर श्री कवडेजी, आपलं स्वागत आहे. कवडेजी, तुमचा थोडक्यात परिचय द्या.
माझं नाव कवडे रामेश्वर अरुण कवडे, राहणार हिस्सी, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
तुमच्याकडे किती एकर शेती आहे पूर्ण?
बारा एकर आहे.
बारा एकर आहे. पाण्याचं काय साधन आहे?
पाण्याचं विहीर आहे, कॅनलहून पाईपलाईन आहे.
बरं, तर आता तुम्ही एक सांगा की मिरची जे पीक आहे, आता तुमच्या कृषी सहाय्यक थोरे साहेब यांनी सांगितलेलं आहे की मिरची पिकातून तुम्ही असं लाखोचं उत्पादन घेतलेलं आहे, फक्त मिरची पिकातून तुम्ही शेतीसुद्धा खरेदी केलेली आहे. तर आम्हा म्हणजे शेतकऱ्यांना थोडंसं सांगा प्रत्यक्ष की मिरची पीक हे शेतकऱ्याला खरंच परवडतं का? म्हणजे याचा खर्च कसा आहे, लागवडीची पद्धत कशी आहे, त्याची बाजारपेठ कशी आहे, थोडक्यात तुम्ही शेतकरी बांधवांना माहिती द्या.
मिरची ही मी पाच वर्षापासून घेत असतो. दोघं नवरा शेती करतात. आणि मिरचीचं एक असं आहे की अगोदर मी हळदीमध्ये तुळीक झाडं लावली होती, त्याच्यानंतर मला ते बरं वाटलं म्हणून मी आता हे निखुळी लावलं दोन वर्षापासून. आता हे मिरचीला चार वर्ष झालेले आहेत लाव लागवणीला, पण दोन वर्ष झालं आता हे मल्चिंगवर लावलं. अगोदर हळदीमध्ये घेत होतो आंतरपीक म्हणून. तर ते मिरचीचं असं आहे की क कसं याचे दहा पंधरा वीस तोडे होते, त्याच्यामुळे ते ह्या तोड्याला भाव नाही भेटला तर पुढच्याला भेटतंय, याला नाही भेटलं त्याच्यानंतर भेटतंय. पण याच्यातून नुकसान नाही, याच्यातून फायदाच आहे. म्हणजे सरासरी एकरी मला आतापर्यंत पाच सहा सहा सात लाखापर्यंत मला उत्पन्न गेले मिरचीतून.
म्हणजे एका एकराला पाच सात लाखापर्यंत उत्पादन.
एक एकरा एकरातून सात लाखापर्यंत उत्पन्न गेलेले आहे.
बरं बरं, ही जी मिरची लावलेली आहे हे किती अंतरावर आहे आणि मल्चिंग केलेलं आहे, ह्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
हो, ही ही चार बाय एकवर मिरची लावलेली आहे.
चार बाय एक, ठीक आहे.
हां,
मल्चिंगला किती खर्च आला एवढं?
मल्चिंगला याच्यात एक सात हजार रुपये खर्च आलेला आहे, सात हजार दोनशे रुपये.
बरं, ही जी मिरची लावता तुम्ही, तर ही लागवडीची वेळ कोणती आहे, कधी लावायला पाहिजे मिरची?
वेळीचं काय नाही, मी दोन सप्टेंबरमध्ये एक लावत असतो, जूनला एक लावतो, दोन प्लॉट लावत असतो.
बरं, म्हणजे सप्टेंबरमध्ये सुद्धा लागवड करता येते आणि जूनला म्हणजे खरीप हंगामामध्ये लागवड तुम्ही दोन्ही पण करता येते.
हां हां, आणि जूनला पण, हां, दोन्ही बी याच्यामध्ये. हो,
बरं, आता तुम्हाला हे जे आहे लागवड केलेली आहे तुम्ही, याचं व्हरायटी कोणती मिरचीची, तुम्ही हे रोप कुठून आणलेलं आहे आणि तुम्हाला खर्च किती आलेला आहे पूर्ण समजा एकंदरीत?
एक एकरच्या प्लॉटला सरासरी एक पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येते, तर एक सात हजार रुपये बसतं याच्यामध्ये.
पुन्हा ड्रीप, बे बेसल डोसे, पुन्हा नंतर मल्चिंग, सरासरी साठ हजार रुपये खर्च आहे यांचा शेतीचा.
बरं, आता हे तुम्हाला एका एकरामधून किती उत्पादन मिरचीचं निघतं आणि त्याचा दर सरासरी बाजारभाव काय आणि बाजारपेठ कुठे आहे तुम्हाला?
बाजारपेठ सेलू, पाथरी, मानवत, परभणी, लातूरला नेत असतो, कधी गावातूनच देत असतो.
बरं बरं
आता कालच्या वेळेस गावातूनच माल दिला.
हां, म्हणजे एकरामधून किती क्विंटल उत्पादन निघतं मिरचीचं तुम्हाला सरासरी?
एकरातून सरासरी मला एक चारशे क्विंटलचे निघत उत्पन्न निघालेले निघालेले उत्पन्न.
चारशे क्विंटल. आणि बाजार ओके ओके आणि बाजारभाव काय भेटतो तुम्हाला सर?
हो, बाजारभाव सरासरी त्यावेळेस मला वीस पंचवीसचाच भाव भेटत होता.
बरं, ठीक आहे ठीक आहे.
हो, पण आता ह्या म्हणजे कसं असतं याच्यामध्ये एक पंधरा दिवस भाव पडत आहे, पंधरा दिवस भाव चढत आहे.
बरं
तर आता कालचा माल मी बावन्न रुपयाने दिला, एक दहा क्विंटल करूनच माल दिला.
बरं बरं. तुम्हाला आता तुम्ही शे आता हे मिरची घेतलेली आहे, तुमच्याकडे विहीर आहे, त्यानंतर इतर काही सुविधा आहे, तर तुम्हाला कृषी विभागाच्या योजनेचा काही लाभ वगैरे होतो का?
हां, साहेबाचं वेळोवेळी मार्गदर्शन असते. हे ठिबक ते ह्याच्यात कृषी खात्याकडूनच घेतलेले, आधी ह्याच्याकडूनच का
अ, नमस्कार, मी थोरे या गावचा कृषी सहाय्यक. तर अ, मी जेव्हापासून पप्पू कवडे यांना पाहतो, पूर्वी हे पारंपरिक शेती करायचे, म्हणजे सोयाबीन, कापूस, आणि याच्यातून त्यांना जेमतेम उत्पन्न व्हायचं. शेती ही थोडकीच होती त्यावेळेस त्यांनी. परंतु त्यांना जेव्हा अ, हळदीमध्ये त्यांनी उत्पादन घेतलं मिर मिरचीचं, हळदीमध्ये तुटीवर लागवड केली होती, परंतु त्या हळदीमध्ये त्यांना मिरचीचं मेन क्रॉप म्हणून उत्पन्न झालं आणि त्याच्या उत्पन्नावर त्यांनी इतर अजून दीड एकर शेती घेतली, बरोबर आहे?
तीन एकर.
तीन एकर तीन एकर शेती घेतली.
अरे वा.
तर त्या गोष्टीपासून त्यांनी इन्स्पायर होऊन मग रेग्युलर हे क्रॉप मेन क्रॉप म्हणून घ्यायला लागले आणि यासाठी आपल्या कृषी विभागामार्फत वेळोवेळी आलेल्या निविष्ठा, औषधी हे त्यांना आपण नेहमी सप्लाय करत असतो. त्याचबरोबर त्यांनी यापूर्वी पोखरामधून देखील अ, ठिबक सिंचनाचा लाभ घेतलेला आहे आणि त्या ठिबकचा वापर हा पुरेपूर आता या मिरची पी पिकासाठी ते करत असतात.
सांगा, ह्या मिरची पिकामध्ये आंतरमशागत करणं, खुरपणं यामध्ये काय काय काम असतात म्हणजे महिलांसाठी विशेषतः?
खुरपण असतं, खत घालणे.
आता तुम्हाला मल्चिंग केल्यामुळे खुरपणीचा तर काही प्रश्न नाही आहे, फक्त आता काय आणि कीटकनाशक वगैरे फवारण्याची कामं तुम्हीच करत असताल.
हो,
तुम्ही अ, मिरची पीक घेतल्यामुळं आमच्या पप्पू दादाने तुम्ही किती समाधानी आहेत ह्या पिकाबद्दल?
खूप समाधानी.
शेतकरी बंधूंनो, आपण खरीपमध्ये कापूस घेतो, सोयाबीन घेतो, काही शेतकऱ्याकडे पाण्याची सुविधा असतात तरी सुद्धा हीच पिकं घेतात, परंतु पाण्याची सुविधा आपल्याकडे उपलब्ध असेल, आता ठिबक सिंचनमुळे कमी पाणी असेल तरी सुद्धा आपल्याला या प्रकारे भाजीपालामधून उत्पादन घेता येईल. तर श्री कवडे यांनी आता आपल्याला सांगितलेलं आहे त्यांचे अनुभव की हे आपण बघू शकता, मिरचीला अतिशय चांगल्या प्रकारे माल लागलेला आहे.
तर तिकडे तिकडे.
हम्म.
ही व्हरायटी कोणती मिरचीची?
एकवीस एकवीस.
एकवीस एकवीस. आता मिरचीवर रोग आल्यावर तुम्ही काय करता? सरासरी मिरचीवर जो मुख्य रोग येतो चुरडा मुरडा, काय उपाय करता तुम्ही त्या?
आम्ही मग त्याच्या पॅगासिस मारतो, पुन्हा डेलिकेट.
ठीक. आता मिरचीवर हा जो रोग येतो याला आपण बोकड्या असं म्हणतो. या रोगाचा मिरचीवर जर प्रादुर्भाव झाला तर आपला जो मिरचीचा प्लॉट आहे हा खूप डॅमेज होतो. त्यासाठी आपल्याला ताबडतोब फवारणी करावी लागते.
हा जो काही मुख्यतः चुरडा मुरडा नावाचा रोग मिरचीवर प्रामुख्यानं दिसून येतो, यासाठी हा मुख्यतः थ्रिप्समुळे पसरला जातो आणि याचं मेन कंट्रोल करण्यासाठी रसशोषक किडींचा प्रादुर्भाव रोखावा लागतो आणि त्यासाठी आपण यांना सजेशन करतो नेहमी की ॲसिटामाप्राईड किंवा मग फ्लोनिकॅमिड जे की आपल्याला उलाला यासारख्या औषधामधून भेटतो, याचा वापर करण्यास सांगतो आणि त्यांनी या पद्धतीनं वापर करून त्यांचा बऱ्याच प्रमाणात हा चुरडा मुरडा रोग कमी केलेला आहे.
श्री कवडे यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की त्यांनी जवळपास एक एकरामधून चारशे क्विंटल उत्पादन काढलेलं आहे आणि एकंदरीत त्यांना एक चांगला भावसुद्धा मिळालेला आहे. तर इतर पारंपरिक पिकापेक्षा नक्कीच मिरची पीक हे परवडणार आहे. यामध्ये थोडंफार आपल्याला कीड रोगाचा प्रादुर्भाव येतो. आताच आपले कृषी सहाय्यक थोरे साहेब यांनी सांगितलेलं आहे की कृषी विभागाच्या माध्यमातून त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन मिळतं. तर शेतकरी बंधूंनी पारंपरिक पिकाबरोबरच या मिरची पिकाकडे जर वळलं तर नक्कीच आपल्याला यापासून फायदा होतो.
हिस्सी म्हणजे आम्ही फेमस गावच आहे मिरचीला.
पप्पू पप्पू कवडे यांच्या मिरची उत्पादनाच्या प्रेरणा घेऊन गावातील इतर काही लोक आहेत त्यांचे मी नाव घेऊन तुम्हाला सांगू शकतो, जसं की आमचे रमेश गोरे, निलेश गोरे आणि अजून अजून कोण आहेत, लक्ष्मण गोरे यांनी देखील मिरची उत्पादन मिरची उत्पादन घेऊन विक्रमी उत्पादन काढलेले आहे आणि त्यांनी सक्सेस झालेले आहे त्याच्यामध्ये उत्पादन.
लक्ष्मण लक्ष्मण गोरे.
हे जे रोजगार उपलब्ध करून देतात हे याच्यामध्ये प्रत्येक लेबरला एक किलो मागं पाच रुपये हे तोडणीसाठी देतात. तर अशा पद्धतीने ते त्यांच्या गाव त्यांच्या शेतामध्ये जवळपास पाच शेतकऱ्यांना, पाच महिला लेबरला ते रोजगार उपलब्ध करून देतात दररोज.
तर नमस्कार मित्रांनो, मी बोलतो सुदीप मगर. आणि जे आमचे काकाश्री वगैरे आहेत, तरी त्यांनी जे शेती वगैरे मिरचीची लागवड केलेली आहे, तरी त्यांना जे उत्पादन होतं एक एक एकरमध्ये जे चाळीस टन वगैरे जे होतं, तरी त्यांचं जे मिरची उत्पादन बघून पण थोडंसं आम्हाला पण मिरची करायचं म्हणजे मिरची शेतामध्ये उत्पादन करायचं मन झालेलं आहे. तरी पण.
शेतीमधून माझं वार्षिक उत्पन्न सरासरी दहा ते बारा लाख रुपये मला निव्वळ नफा आहे. बारा एकर जमीन आहे. शेतीचा जीवावर मुलगा इंजिनिअरिंग कॉलेजला आहे आपलं नांदेडला, गुरुगोविंद सिंगला.
मी आणि माझी पत्नी दोघंच काम करतो आम्ही शेतीमध्ये. भरपूर समाधानी आहेत.
धन्यवाद रामेश्वरजी, तुम्ही आज शेतकरी बांधवांना मिरची पिकापासून कसा फायदा होतो हे अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. आणि खरोखरच शेतकरी बांधवांनो, आपल्याला जर माहिती समजली असेल, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता. अं, धन्यवाद तुमचे, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय चांगली माहिती उपलब्ध करून दिली. थोरे साहेब, तुमचे पण आभार, तुम्ही पण अं, थोडंसं मार्गदर्शन केलं. धन्यवाद.
हो, धन्यवाद.